मी असं म्हणेन की सगळे सोयऱ्यांचा GR निघो न निघो, रयतेतला जो मराठा, गरीब मराठा जो आहे की ज्याला निजामी मराठा, श्रीमंत मराठा न्याय देत नाही, या रयतेतल्या मराठ्याला चेहरा आणि त्याची ओळख ही करून देण्यासाठी जरांगे पाटील यांनी 288च्या 288 जागा लढाव्यात आणि हा चेहरा एकदा लोकांसमोर आणावा, जेणेकरून या गरीब मराठ्याचे प्रश्नसुद्धा देशाच्या वेशीवरती टांगल्या जातील अशी परिस्थिती आहे. नाहीतर आता श्रीमंत मराठा हा पूर्णपणे गरीब मराठ्याला दाबून टाकतोय अशी परिस्थिती आहे.
श्रीमंत मराठा जो आहे तो त्यांच्याशी सगळे सोयऱ्यांचं सुद्धा नातं
हे श्रीमंत मराठा हा गरीब मराठ्याशी सोयरीकी सुद्धा करायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे मध्यंतरी आपण बघत असाल की यात लातूर उस्मानाबाद मधला हे जे श्रीमंत मराठे होते, आपल्याला उत्तर प्रदेशासारखे सिंग म्हणून म्हणायला सुरुवात झाली होती. टिंगल टवाली झाल्यानंतर ते सिंग सुटलं, पण रस्सी जल गई पण बळ गेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आजही श्रीमंत मराठा हा गरीब मराठ्याशी सोयीकी जुळवायलाच तयार नाही अशी परिस्थिती आहे. Thank you.